चार चार मजलीवाल्यांचे नाव आले तर अतिवृष्टी पाण्यामध्ये आणि अशा गरीब आमच्या घराचं एकही नाव टाकलं नाही.
दुसऱ्या बायाला नाही वाडामधल्या, आणि आम्ही गेले की नाही म्हणायचं, 200 या 300 या म्हणायचं.
कोण मिळाला पाहिजे? आता तुम्ही काही केलं तरी
धनुष्यबाण
धनुष्यबाण काम करते.
आम्हाला वाघच पाहिजेत, आम्हाला मेंढे बनाय पाहिजेत.
लोकांची अजूनही अवस्था ही ग्रामीण भागातल्याच आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर ग्रामीण भागात तरी कुठेतरी मोठे रस्ते असतील, अनेक घरांना जर बांधकाम करायचं गाडीमध्ये कशी न्यावी, लोकांची किती परेशानी होती. आणि एकंदरीत ह्या भागामध्ये ज्यावेळेस आपल्या Nanded मध्ये पाणी आलं होतं त्यावेळेस प्रत्येकाच्या घरामध्ये कमरे कमरे पाणी गेलं होतं. अशी ती परिस्थिती आहे. आज आपण थेट काही लोकांशी संवाद साधणार आहोत, जनतेशी संवाद साधणार आहोत, काही महिलांशी देखील संवाद साधणार आहोत. एकंदरीत काय वाटतंय, कशी परिस्थिती आपल्या भागातली?
एवढी बिकट परिस्थिती आहे. चार चार मजलीवाल्यांचे नाव आले तर अतिवृष्टी पाण्यामध्ये आणि अशा गरीब आमच्या घराचं एकही नाव टाकलं नाही. इथपर्यंत पाणी होतं.
चार मजलीवाल्या लोकांना पैसे आले, परंतु तुम्हाला पैसे आले
प्रत्येकी मी नावासहित तुम्हाला लिस्ट दाखवते.
हा,
आता ह्या घरी जाते का पाणी, मागल्या घरात जाते का नाही.
आजी तुम्हाला काय नाही मग तुम्हाला आलं नाही, तुमचं घर आहे.
आमचं नाव, आम्हाला नाव घेतलंच नाही. आमचं नाव म्हणजे
एकंदरीत प्रशासन कशा प्रकारचा हलगर्जीपणा करतोय? कारण की काकूचं म्हणणं आहे ते सामान्य आहेत, अडाणी आहेत, शिकले नाहीत. त्यांचं म्हणणं आहे की चार चार मधले लोक ज्यांचे घर आहेत त्यांच्या थोड्या घरात पाणी आलं त्यांना पैसे आले, परंतु ज्या काकूच्या घरी आजही पत्रे आहेत, हेली आहेत, साधं घर आहे, मध्ये गेल्यानंतर कुडव्याचे घर खाली आहे, अशा घरामध्ये जाणाऱ्या माणसाला पैसे न देणं हे सत्ताधारी लोकांचं, याला नगरसेवक देखील जबाबदार आहेत आणि त्याचसोबत प्रशासन देखील जबाबदार आहे.
बघा इकडे बघा, हे बघा, हे पाणी इथपर्यंत होत.
त्याचसोबत आपण अजून संवाद साधणार आहोत. काय काकू, बऱ्याच लोकांना भेटले का पैसे? बघितलं
सगळ्या एरियाला भेटले पैसे, पण सगळ्याला नाही का प्रचारला नाही नाही आपल्या एरिया, आमच्या एरियाला भेटले 9 नंबर वार्डाला घ्या इथल्या.
कुठे आम्हाला कुठे भेटले तर
9 नंबर वार्डाला भेटले नाही, काय भेटले?
हा नाही भेटले तर, कारण की आमच्या इथं कोणी विचारणार कोणी येणार नाही, काही नाही बघायला.
आम्हाला उमेदवारच नाही, आम्हाला वार्ड मेंबरच नाही,
आणि प्रचारला आहे ना लोक चालले तर सगळे, पण आम्हाला नाही कोणी देणार आले प्रचारला, कारण की आमचं मतदान नाही का इथं आहे ना 9 नंबर मध्ये.
आमच्या गलीला वार्ड मेंबर नाही.
मग आमच्या हा आम्हाला नेणार आहे प्रचारला, दुसऱ्या बायाला नाही वाडामधल्या, आणि आम्ही गेले की नाही म्हणायचं, 200 या 300 या म्हणायचं.
तुमचं मतदान आहे, तुम्हाला नाही आले तर तुम्हाला 200 300, बाकीच्या लोकांना?
हा बाकीच्या लोकांना 500 नाही आले तर
500 500 500.
अरे बा उमेदवार हो, जरासं गोरगरिबाला रोजगार तरी द्या हो.
असे करायचे लोक.
लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला रोजगार देखील देणार, अरे आमच्या घरात पाणी गेलं, पाणी नाही तर नाही, लोक आम्हाला 200-300 तरी द्या, असं त्यांचं मागणं आहे. काकू, काय काय समस्या आहेत अजून आपल्या?
लय काय तर माही आहे, जे पहिले होते ते गेले, पण आम्हाला वारीस कोणीच नाही.
ते लोक ज्यावेळेस तुमच्या आता घराला पाया पडतात, मावशी मला बंधन टाकाय, मावशी असं टाकाय, आता त्यावेळेस घराला आलती की नाही मग?
पाणी पाणी घरात गेल्याच्या नंतर आम्ही पिंटू भालेरावला फोन लावला की पिंटू भाऊ घरांना पाणी गेलं ना की डायरेक्ट कल्याणकर सर आले आणि सगळ्या गलीची एंट्री केली.
हा हा हा
सगळ्याची एंट्री केली आणि माया घराची एंट्री केली आणि मग म्हणले हे काकूचं घर, म्हणले घरकुल मध्ये फॉर्म घ्या म्हणले.
घेतला की नाही मग?
त्यांच्या पीए कडे गेला. त्यांच्या पीए कडे गेला तर ऑनलाईन केलं सगळं. ते सगळं केल्याच्या नंतर आता आम्हाला काही नको, सगळे घर दार घरकुल आले पाहिजे आणि आम्हाला नगरसेवक आमच्या गल्लीला पाहिजे. हात जोडून विनंती करते.
नगरसेवक तर कसा बी मिळणारच आहे, मग तो कोण मिळाला पाहिजे? आता तुम्ही काही केलं तरी
धनुष्यबाण.
धनुष्यबाण का?
धनुष्यबाण.
धनुष्यबाण का?
धनुष्यबाण आला रे आला, वाहक आला.
म्हणजे धनुष्यबाण काम करते.
आम्हाला वाघच पाहिजेत, आम्हाला मेंढे बनाय पाहिजेत.
अरे वा.
हा.
असं म्हणता?
हा.
त्यांच्यावर तुमचा आहे म्हणा विश्वास आहे काय?
विश्वास आहे. जय भवानी, जय शिवाजी. आम्ही मनापासून मानतो तिला.
बापरे.